नमस्कार मित्र हो, सर्वांना सुप्रभात. आपण वझूर तिर्थक्षेत्र वझुर येथे आहोत. आपली छान अशी सुरुवात वझूरमध्ये काकडा आरतीने होते. अशा सुंदर अशा आवाजाने गावकरी दिवसाची सुरुवात करतात. ब्रह्ममुहूर्त मुहूर्त छान असं शांत वातावरण, मन अगदी प्रसन्न होतं, एकदम अशी सकारात्मक ऊर्जा आपल्याला दिसते. प्रत्येकजण आपल्या कामाला सुरुवात करते. पाच वाजल्यापासून सर्व मंडळी इथे उठतात. आपण पाहू शकता पक्ष्यांचा किलबिलाट, कदाचित पक्ष्यांचा सुद्धा काकडा सुरू झाला असावा. सकाळी उजळण्याच्या अगोदर मंदिरात जाण्याची एक वेगळीच वेगळाच आनंद आहे. सुंदर अशी पहाट आपण पाहू शकता तिर्थक्षेत्र वझुर येथे. हेच आपल्याला इथले दैनंदिन जीवन लक्ष.